Bharatiya Janata पक्षाचे पदाधिकारी, डी एस पीचे संस्थापक दीपक भंडारी यांच्या निवासस्थानी सहा दिवसीय गणरायाचे आगमन झाले असून दीपक भंडारी यांच्या वतीने सर्वांच्या निरोगी आरोग्यासाठी गणरायाचरणी साकडे घालण्यात आले. या सहा दिवस असणाऱ्या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी, समाजसेवक, उद्योगपती यांनी मोठी गर्दी केली होती. तसेच आलेल्या सर्व गणेश भक्तांना दीपक भंडारे व भंडारे कुटुंबियांतर्फे स्वागत करत आभार मानण्यात आले.
दीपक शंकर भंडारी, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र प्रदेश <clears throat> Yuva Morcha. मी सर्वांना म्हणजे कल्याणच्या आणि पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना असं निवेदन करतो का गण गणपतीचे आगम आगमन झालेलं आहे, तरी सर्वांना आशीर्वाद मिळो, तरी त्यांचं मनोकामना पूर्ण होऊ द्या, हीच आमच्याकडनं शुभेच्छा. आणि पूर्ण राज्यामध्ये पण <clears throat> सुख आणि शांती मिळावी हीच माझ्याकडनं आणि माझ्या फॅमिलीकडनं शुभेच्छा आहे. आणि तरी <clears throat> पुन्हा एकदा गणपती आगमन झालं आहे त्यांच्याबद्दल शुभेच्छा. Thank you.
Bureau report, Indian T V news.